आजकाल बघा, प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळी माहिती ऐकायला भेटते. कोणी असं सांगितलं, कोणी तसं सांगितलं, मी इथे असं पाहिलं, माझ्या मैत्रिणीने तसं केलं, माझ्या नातेवाईकांनी असं केलं. जेव्हा आपल्याला आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करायचा असतो किंवा एखादं छोट्यातलं छोटं व्रत असू द्या, कोणतीही सेवा असू द्या, कोणताही उपाय करायचा म्हटलं, अगोदर विचारांचा गोंधळ असतो, कन्फ्युजन असतं, मग मी असं करू का, तसं करू का, मग इकडून तिकडून आपण ती सेवा करतो, त्यानंतर सुद्धा अरे माझ्याकडून चूक झाली का, इथे तर मी असं ऐकलं होतं, त्यांनी तर तसं सांगितलं होतं. मग या खूप साऱ्या गोष्टी, मग सेवेमध्ये मन लावून ती सेवा करणं हे तर वेगळंच राहतं. जी मूळ पौराणिक पद्धत असते पूर्वीपासून चालत आलेली, ती तर दुसरीकडेच राहते आणि तिसऱ्याच पद्धतीने आपण करतो आणि त्याच्यावरही आपला विश्वास नसतो. आपण स्वतः त्या गोष्टी करतो पण नंतर आपलाच विश्वास नसतो. माझी चूक झाली का, ह्यांनी असं सांगितलं, त्यांनी तसं सांगितलं. या भानगडीमध्ये पडू नका. आपल्या घराण्यातील ज्या मूळ पद्धती आहेत, ज्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आहेत पद्धती, त्या तुम्ही जाणून घ्या आणि त्यानुसारच सगळ्या गोष्टी करा. कारण का आपल्या घराण्यातील ज्या रूढी परंपरा असतात त्या जाणून घेणं, त्या पाळणं, त्या पुढे चालू ठेवणं आणि त्यानुसारच सगळे सणवार असतील, कुलदेवीचा मान सन्मान असेल, सेवा असतील, व्रतवैकल्य असतील, उपवास असतील, हे करण्याचा प्रयत्न करा. याने आपल्याला फायदा होईल आणि पुढे पिढ्यानपिढ्या आपले लेकरं, त्यांचे लेकरं, त्यांचे लेकरं, पिढ्यानपिढ्या या गोष्टींचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला पुढे चालू राहील. पण या उलट आपण जर का आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा सोडल्या आणि असं याने असं सांगितलं, त्याने तसं सांगितलं, मी इथे असं वाचलं, इथे असं बघितलं, त्या गोष्टी जर तुम्ही फॉलो करत बसलात ना, तर कुठेतरी आपल्या घराण्याच्या पूर्वीपासून चालत आलेल्या ज्या रूढी परंपरा असतात त्या आपण मोडल्याचा दोष आपल्याला लागतो आणि हा दोष पुढे पिढ्यानपिढ्या चालू राहतो. म्हणून या गोष्टीकडे खूप गांभीर्याने बघा. मी स्वतः माझ्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत, माझ्या जाऊबाई असतील, माझ्या सासूबाई असतील, ज्या सांगतात त्याच गोष्टीनुसार मी सगळ्या गोष्टी करते. म्हणूनच मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करत आहे. बऱ्याच जणांचा हाही प्रश्न असतो की माझ्या माहेरी असं असतं, माझ्या माहेरी तसं केलं जातं आणि सासरच्या पद्धतीच माहीत नसतात, सगळ्या गोष्टी माहेरच्या पद्धतीनुसार फॉलो करतात. तर असं नसतं. जेव्हा आपलं लग्न होतं तेव्हा आपलं गोत्र बदलतं, आपलं कुळ बदलतं, तर आपल्या सासरच्या ज्या पद्धती असतात, ज्या रूढी परंपरा असतात त्या आपल्याला फॉलो करायच्या असतात आणि त्यानुसारच सगळ्या सेवा असतील, सणवार असतील किंवा कुलदेवीचा मान सन्मान असेल त्यानुसार आपल्याला करायचा असतो. त्यामुळे तुमच्या सासरकडची जी मोठी मंडळी आहे त्यांच्याकडून आपल्या रूढी परंपरा जाणून घ्या आणि त्यानुसारच सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार मंडळी, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जर तुमची कुलस्वामिनी कुलदेवी आई तुळजाभवानी असेल तर तिचा मान सन्मान कसा करायचा आणि तोही अगदी मूळ व पौराणिक पद्धतीने, पिढ्यानपिढ्या माझ्या घरामध्ये कुलदेवीचा कसा मानसन्मान केला जातो ती पद्धत अगदी सविस्तरपणे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण ही मूळ पद्धत कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. या गोष्टी लोक सोडत आहेत आणि नवीन ज्या गोष्टी काही आहेत त्या ॲड करत आहेत आणि त्यानुसार करत आहेत. आता तेही काही चुकीचं आहे का, तर अजिबात नाही. तुम्हाला जर या मूळ पद्धतीने कुलदेवीचा मानसन्मान करायचा असेल तर तुम्ही असाही करू शकता आणि नवीन काही ज्या आता पद्धती आहेत, ॲड झालेल्या नवीन वस्तू असतील, नवीन पद्धती असतील, त्यानुसार तुम्ही केलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि मी जी पद्धत सांगणार आहे ही पद्धत तुमच्या भागानुसार, तुमच्या शहरानुसार थोडीफार वेगळी असू शकते, थोडाफार बदल यामध्ये असू शकतो. तर तुमच्या भागानुसार, शहरानुसार किंवा तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारून यामध्ये थोडाफार बदल करून तुमच्याकडे मानसन्मान केला जात असेल तर त्या पद्धतीनेच तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. पण माझा एकच सांगण्याचा उद्देश आहे की पूर्वीपासून आपल्या घराण्यामध्ये जे चालत आलेलं आहे ना, त्यानुसारच आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करण्याचा प्रयत्न करा. ही पद्धत कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन तिचा मानसन्मान कसा करायचा ती आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर मूळ पीठावर जाऊन कुलदेवीचा मानसन्मान करणं शक्य नसेल तर घरच्या घरी आपण कुलदेवीचा मानसन्मान कसा करावा, कुळाचार कसा करावा ती पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक वर्षी वर्षातून एकदा कुलदेवीच्या मूळ पीठावर सहकुटुंब सहपरिवार जाऊन आपण कुलदेवीचा मानसन्मान करायचा असतो. पण प्रत्येक वर्षी तुम्हाला शक्य झालं नाही तर 3 वर्षातून एक वेळा तरी कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन मानसन्मान तिचा करायचा असतो. कुलदेवीच्या मूळ पीठावर जाताना आपल्या घरून आपल्यासोबत आपल्याला काही वस्तू न्यायच्या असतात. त्यातील सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे परडी भरण्यासाठीचं साहित्य. कुलदेवीच्या मूळ पीठावर गेल्यानंतर आपण कुलदेवीचा मानसन्मान करतो, पण जवळजवळ 99% लोक ही चूक करतात आणि त्यांच्याकडून परडी भरायची राहून जाते. आणि जोपर्यंत आपण कुलदेवीच्या मूळ पीठावर गेल्यानंतर परडी भरत नाही, 5 परड्या भरत नाही, तोपर्यंत आपल्या कुलदेवीचा मान सन्मान हा अपूर्ण आहे. त्यामुळे परडी भरण्याचं साहित्य अगोदर आपल्याला आपल्या सोबत घ्यायचं आहे. आता हे परडी भरण्याचं साहित्य बाहेरून घेतलं तर चालेल का, तिथे घेतलं तर चालेल का, तर नाही. आपल्या घरातलं जे आपण अन्न खातो, जे आपण पिठाचा डब्बा वगैरे भरून ठेवलेला आहे, त्यातलंच आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे. परडी भरण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे, मीठ लागणार आहे आणि तेल लागणार आहे. आता गव्हाचं पीठ किती घ्यायचं, तर तिथे आपल्याला 5 परड्या भरायच्या असतात. तर प्रत्येक परडीमध्ये आपल्याला 5-5 मूठ गव्हाचं पीठ टाकायचं असतं. तर एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मीठ पण आपल्याला प्रत्येक परडीमध्ये 5-5 वेळा थोडं थोडं टाकायचं असतं, तर त्याप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि तेल एक एक वेळाच टाकायचं असतं, थोडं थोडं, तर त्याप्रमाणे तेल घ्यायचं आहे. आता बरेच जण म्हणतील की मिठाचा पुडा आम्ही विकत आणला, तो घेतला तर चालेल का, तर असं नाही. आपलं जे साठवणीमधलं घरी जे आपण वापरण्यासाठी मिठाचा पुडा वगैरे सोडून ठेवतो ना, तर त्यातलं मीठ, त्यातलं पीठ आणि घरातलं तेल घ्यायचं असतं. आणि तिथे जेव्हा आपण परड्या भरतो तर पूर्णच्या पूर्ण पीठ, पूर्णच्या पूर्ण मीठ तिथे टाकायचं नसतं. शेवटीला एक एक मूठ का होईना पीठ आणि एक मूठ का होईना मीठ आपल्या त्या डब्यामध्ये किंवा त्या कॅरी बॅगमध्ये जे आपण घेऊन जातोय त्याच्यामध्ये शिल्लक असावं. तेल मात्र तिथे परडीमध्ये पूर्ण टाकायचं आहे. तेल आपल्याला शिलकीचं घरी वापस आणायचं नाहीये, पण पीठ आणि मीठ तिथे परडी भरल्यानंतर थोडंसं आपल्या त्या कॅरी बॅगमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवायचं, ते घरी आणायचं आणि घरी आल्यानंतर आपल्या पिठाच्या डब्यात ते पीठ टाकायचं, आपल्या मिठाच्या डब्यात ते मीठ टाकायचं. यामुळे आपल्या घरात धनधान्यात बरकत राहते आणि अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्या घरात राहतो. कधीही धान्याची कमतरता भासत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे ही गोष्ट आवर्जून करा आणि लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला घरून कुलदेवीची ओटी भरण्यासाठी एक नऊवारी साडी किंवा सहावारी साडी घ्यायची असते. शक्यतो नऊवारी साडीच घेण्याचा प्रयत्न करा. ही साडी आपल्याला कोणी ओटीमध्ये दिलेली नसावी किंवा आपल्याला कुठे लग्न समारंभात वगैरे मिळालेली नसावी. आपल्या स्वतःच्या कष्टाच्या पैशाने आपल्याला आपल्या कुलस्वामिनीसाठी साडी घ्यायची आहे आणि त्या साडीवर एक खण ठेवायचा आहे. बरेच जण काय करतात की साडीमध्ये ब्लाऊज पीस आहे म्हणून खण ठेवत नाहीत, तर असं अजिबात नाहीये. खणाशिवाय कुलदेवीची ओटी भरायची नसते, त्यामुळे त्यावर एक खण ठेवायचा आहे. त्याचबरोबर एक श्रीफळ म्हणजेच नारळ सुद्धा घ्यायचा आहे. हे नारळ आपल्याला कोणीही ओटीमध्ये दिलेलं नसावं किंवा सत्कार समारंभात आपल्याला मिळालेलं नसावं आणि पाणी आटलेलं नारळ सुद्धा नसावं. कुलदेवीच्या ओटीवर ठेवण्यासाठी पाणीदार आणि आपण स्वतःच्या कष्टाच्या पैशाने घेतलेलं नारळ आपल्याला वापरायचं आहे. त्याचबरोबर 5 फळं आपल्याला घ्यायची आहेत. आता कोणतंही एक फळ 5 असं तुम्ही घेऊ शकता किंवा 5 प्रकारची वेगवेगळी 5 फळं तुम्ही घेतली तरीसुद्धा चालू शकतात. त्याचबरोबर गजरा किंवा वेणीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे आणि 5 मणी मंगळसूत्र हे काळ्या मण्यात ओवलेलं आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर जोडवीसुद्धा घ्यायची आहेत. आता हे 5 मणी मंगळसूत्र पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला इझिली मिळून जातील. तुम्ही सांगा की कुलदेवीची ओटी भरायची आहे तर काळ्या मण्यात ओवलेले 5 मणी आणि मंगळसूत्र ते तुम्हाला देतात आणि जोडवीसुद्धा तुम्हाला मिळून जातात. आता सोन्याचीच ही घ्याव्यात का, तर अजिबात नाही. तुमची तशी परिस्थिती असेल सोन्याचं घ्यायची तर तुम्ही सोन्याचं घेऊ शकता, नाही तर पूजा साहित्याच्या दुकानातलं 5 मणी मंगळसूत्र काळ्या मण्यात ओवलेलं आणि जोडवी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर काचेच्या बांगड्यासुद्धा 1 डझन आपल्याला घ्यायच्या आहेत. हळदी कुंकू घ्यायचं आहे. आता आम्ही स्वतः काय करतो बघा की आपल्या घरातलं जे साठवणीचं आपण देवघराच्या आजूबाजूला बरणीमध्ये हळदी कुंकू ठेवतो तर त्यातलं स्पेशली आम्ही कागदाच्या पुडीमध्ये हळदी कुंकू घेतो आणि घरातलं कुंकू नेतो. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पूजा साहित्याच्या दुकानातून हळदी कुंकाची आयती पुडी घेतली, पॅकेट घेतलं तरीसुद्धा चालू शकतो. त्याचबरोबर आपल्या घरातले जे साठवणीतले गहू असतात ना त्यातले गहू आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्या गव्हामध्ये खोबरं, खारीक, बदाम, सुपारी आणि हळकुंड आपल्याला ओटी भरण्यासाठी टाकायचं आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांबूल म्हणजेच पानाच्या विड्याशिवाय कुलदेवीचा मानसन्मान अपूर्ण आहे.
त्यामुळे पानाचा विडा सुद्धा आपल्याला आवर्जून घ्यायचा आहे. आता इथे सुद्धा बरेच जण काय म्हणतात की आम्ही पानपट्टीमधून पानाचा विडा लावलेला आयता घेतला तर चालतो का? तर बघा त्याच्यामध्ये गोड वगैरे बरंच काही टाकलेलं असतं, तर असं करू नका. पान लावायचं किती सोपं आहे हो. मी आपल्या चॅनलवर कुलदेवीला अर्पण करण्यासाठी पानाचा विडा कसा लावायचा हा व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार बांधू शकता. किंवा इथे सुद्धा मी तुम्हाला सांगते, 2 विड्याचे पानं घ्यायचे, त्याचं देठ काढायचं, अगोदर चुना लावायचा, त्यानंतर त्यावर कात टाकायचा, थोडीशी बडीशोप टाकायची, इलायचीचे 1-2 दाणे टाकायचे आणि आपण कुलदेवीची सेवा करतोय त्यामुळे तुमच्याकडे जर केसर असेल तर केसराच्या 1-2 पाकळ्या टाकायच्या, त्याचा विडा बांधायचा आणि एक समोर फूल असलेली मोठी लवंग घ्यायची आणि त्याने तो विडा लॉक करायचा आहे. याप्रमाणे साधा सुद्धा विडा बांधायचा आहे. आणि जर याचा तुम्हाला तांबूल बनवायचा असेल तर अशा प्रकारे पानाचे विडे बनवायचे 4-5 आणि ते कुटायचे. कुटल्यानंतर त्याचा तांबूल झाला. या दोन्हीपैकी काहीही तुम्ही ओटी भरण्याच्या साहित्यावर ठेवू शकता. त्याचबरोबर यथाशक्ती तुम्हाला जी काही घडेल ती दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे. आता तिथे कुलदेवीच्या मूळ पीठावर गेल्यानंतर म्हणजे तुळजापूरला गेल्यानंतर तुमच्या ओळखीचे गुरुजी वगैरे असतील, पुजारी वगैरे असतील तर अगोदरच तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांना सांगू शकता की आम्ही या या दिवशी तिथे येतोय, आम्ही एवढे एवढे लोकं आहोत. मग तुमच्या तेवढ्यांचा ते स्वयंपाक करून ठेवतात आणि कुलदेवीला दाखवण्यासाठी पूर्णावरणाचा नैवेद्यसुद्धा बनवून ठेवतात आणि पुरणाचे दिवेसुद्धा बनवून ठेवतात. तुम्ही जेवढे सांगाल तेवढे, तुमच्या कुळाचारानुसार तुमच्याकडे किती पुरणाचे दिवे असतात तुम्ही त्यांना सांगायचं असतं, ते बनवून ठेवतात. आणि घरून जाताना आपण तुपात भिजवलेल्या फुलवाती घेऊन जायच्या आणि त्या पुरणाच्या दिव्यांवर आपण त्या ठेवायच्या आणि तिथे मग आपल्याला ओटी वगैरे सगळं भरून झाल्यानंतर कुलदेवीला नैवेद्य दाखवून तिची पुरणाच्या दिव्यांनी आरतीसुद्धा करायची असते आणि प्रसाद म्हणून आपण सर्वांनी ते दिवे जे आहेत ते ग्रहण करायचे असतात, खायचे असतात आणि त्या गुरुजींनी जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तो सुद्धा आपण तिथे खायचा असतो. कारण कुलदेवीच्या तिथून काही न खाता उपाशी पोटी आपण घरी येऊ नये असं म्हटलं जातं. आता आमचे तिथे ओळखीचे नातेवाईक वगैरे बरेच आहेत जे गुरुजी पुजारी आहेत, तर आम्ही काय करतो की अगोदरच त्यांना सांगून ठेवतो एवढे जण येतोय आणि या दिवशी येतोय. मग ते तेवढं ताटावर स्वयंपाक बनवून ठेवतात, पुरणाचे दिवे वगैरे बनवून ठेवतात आणि मग तेच सगळी आरती वगैरे सगळं करून देतात. त्यांची जी काही दक्षिणा असते ठरलेली असते ती आपण द्यायची असते. आणि समजा तुमच्या ओळखीचे वगैरे नसतील तर तिथे तुळजापूरला गेल्यानंतर तुम्ही त्याच दिवशी तिथे बरेचसे पुजारी गुरुजी असतात, तुम्ही सांगायचं की आम्हाला कुळाचार करायचा आहे, तर ते तुम्हाला ताटावर तुम्ही किती लोकं असतील त्यानुसार ते तुम्हाला सगळं सांगतात. पण पुरणाच्या दिव्यांनी तिथे आपण कुलदेवीची आरती करायची असते आणि कुलदेवीला पूर्णावरणाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा असतो. आता बरेच जण काय करतात की घरून पुरण बनवून नेतात आणि फक्त तिथे पुरणाच्या दिव्यांनी आरती करतात, मग तिथे नैवेद्य वगैरे दाखवत नाही. तर तुम्ही असं करत असाल तर करू शकता, पण आम्ही प्रॉपरली तिथे त्या पुजाऱ्यांकडून गुरुजींकडून स्वयंपाक करून घेतो, कुलदेवीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवतो, आरती वगैरे करतो. आम्ही सर्वजण ते जेवण करतो तिथे, ते पुरणाचे दिवे आहेत ते प्रसाद म्हणून ग्रहण करतो आणि त्यानंतरच मग आम्ही परत येतो. आता तुम्हाला इथे एक प्रश्न पडलेला असेल की पुरणाचे दिवे किती बनवायचे, तर प्रत्येक कुळाचारानुसार वेगवेगळी पद्धत असते. जसं की बऱ्याच जणांकडे 11 पुरणाचे दिवे बनवले जातात, बऱ्याच जणांकडे 21 आणि बऱ्याच जणांकडे 51 पुरणाचे दिवे बनवले जातात. तर तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा आणि तेवढे तुम्ही पुरणाचे दिवे बनवू शकता. मग ते पुरणाचे दिवे कसे बनवायचे, एक आपण पोहे खायची छोटीशी प्लेट असते ना, त्यामध्ये पुरण टाकायचं आणि आपलं जे बोट असतं त्या बोटाने एक एक टिपके, जेवढे आपल्याकडे दिवे असतात तेवढे टिपके त्या पुरणामध्ये द्यायचे आणि त्या प्रत्येक टिपक्यामध्ये खोलगट जो आकार झालेला असतो त्यामध्ये एक एक शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली तुपाची वात आपल्याला ठेवायची आहे, कारण नंतर ते पुरणाचे दिवे आपल्याला खायचे असतात प्रसाद म्हणून, त्यामुळे शुद्ध गाईच्या तुपामध्ये आपल्याला फुलवाती भिजवायच्या आहेत. आरती झाल्यानंतर त्यातल्या सगळ्या फुलवाती काढून टाकायच्या बाजूला आणि जे पुरण पुरण असतं ते घ्यायचं आणि सर्वांनी जेवण करताना थोडं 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 एक एक दिवा खाण्यासाठी घ्यायचा आणि उरले जरी दिवे तर ते आपण घरी घेऊन यायचे आणि मग दुसऱ्या दिवशी वगैरे आपण ते खायचे आहेत. आणि समजा उरलेले तुम्हाला खायचे नसतील तर ते इकडे तिकडे कुठे टाकायचे नाही, एखाद्या गाईला ते खाऊ घालायचे आहेत. तुळजापूरला गेल्यानंतर अगोदर दर्शन घ्यायचं, देवीची ओटी भरायची, त्यानंतर देवीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा, देवीची पुरणाच्या दिव्यांनी आरती करायची, तिथे 5 परड्या भरायच्या, त्यानंतर आपण स्वतः जेवण करायचं, प्रसाद ग्रहण करायचा, दिव्यांचा सुद्धा प्रसाद ग्रहण करायचा आणि त्यानंतर मग आपण परत यायचं असतं. असा एक क्रम आमचा तिथे गेल्यानंतर असतो. I hope मी तुम्हाला बरीचशी सर्व डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे आणि तुमच्या सर्व गोष्टी लक्षात आलेल्या असतील. पण तरीसुद्धा अजून काही तुम्हाला प्रश्न पडलेले असतील तर खाली कॉमेंटमध्ये विचारा, नक्कीच त्यांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.